तर अजित पवार यांचे आमदार शरद पवार यांच्या कार्यक्रमात दिसले. शरद पवारांच्या कार्यक्रमात अजित पवार यांच्या पक्षाचे Chetan Tupe हे आमदार उपस्थित होते. त्यामुळं अजित पवार यांचे Chetan Tupe हे आमदार सुद्धा शरद पवार गटात प्रवेश करणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. आधीच अजित पवार यांच्या पक्षातील काही नेते शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करतायत, त्यातच Chetan Tupe हे सुद्धा शरद पवार यांच्या कार्यक्रमात दिसले. त्यामुळं Chetan Tupe सुद्धा शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार का अशी चर्चा सुरू झाली आहे.
परत एकदा सांगितलं की कार्यक्रम हा राजकीय कार्यक्रम नव्हता, हा सातारा मित्रमंडळाचा त्यांचा 50 वर्ष सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम होता. त्याचे जे ज्या पुरस्कारती आहेत आणि त्याचे जे निमंत्रक आहेत ते यशवंत अण्णा साळुंखे हे माझ्या मतदारसंघात राहतात आणि त्यांचे आणि माझे घरोब्याचे वैयक्तिक संबंध आहेत. त्यांनी मला कार्यक्रमाला निमंत्रित केलं होतं. त्यामुळं एखाद्या जिल्ह्याच्या मित्रमंडळाचा कार्यक्रम होते तर लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित राहणं माझं कर्तव्य आहे.